Maratha आरक्षणासाठी आंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे यांचे उपोषण सुरू आहे. त्याच्या समर्थनार्थ करमाळ्यात आज रविवारी सकल मराठा समाजाने बंद पुकारला होता. श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत समाजबांधवांनी करमाळ्यातील सर्व महापुरुषांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर बाईक रॅलीने जात प्रशासनाला निवेदन देण्यात आले आहे. या दरम्यान करमाळ्यातील मुख्य मार्गाने बाईक रॅली काढण्यात आली होती. या रॅलीच्या माध्यमातून समाजाने एकजूट दाखवली आहे. यावेळी देण्यात आलेल्या घोषणांनी संपूर्ण करमाळा शहर दणाणून गेले.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. या सगळ्या पक्षांचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. जय जिजाऊ, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणतं देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. अरे कोण म्हणतोय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या सरकारचं
खाली मुंडकं वर पाय.
या सगळ्या पक्षांचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या सगळ्या पक्षांचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
मराठा एकजुटीचा
विजय असो.
एक मराठा,
लाख मराठा,
एक मराठा, एकच पक्ष, आमचा एकच पक्ष, आमचा एकच पक्ष, जय जिजाऊ,
मनोज दादा. मनोज दादा. मनोज दादा. जय शिवराय. अरे कोण म्हणतोय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. या सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय.
आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं.
घोषणा देत करमाळा तहसील कार्यालय येथे प्रशासनाला निवेदन देण्यात आले. यावेळी करमाळा शहरातील विविध समाज बांधव उपस्थित होते. या बंदला देखील राजकीय नेत्यांसह सर्व समाज बांधवांनी पाठिंबा दिला आहे.
एक मराठा. मनोज दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा.
प्रशासनाला निवेदन दिल्यानंतर करमाळा शहरातील मेन रोड, पोत्रे नाका यासह राशीनपेठ व बायपास या मार्गांवरती बाईक रॅली निघाली. या दरम्यान सर्व शहरवासियांना बंदचे आवाहन करण्यात आले. याला देखील सर्व नागरिकांनी प्रतिसाद दिल्याचे दिसून आले. संपूर्ण शहरात आज दिवसभर बंद होता.